नाशिक महानगरपालिकेमध्ये माजी अग्निशमन महाजन दाम्पत्यांविरोधात 1.25 कोटींचा अपसंपदेबाबत गुन्हा दाखल करण्यात आल्यामुळे महाजन कुटुंबीय नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिकच्या कार्यालयात दाखल झाले. नाशिक मनपाच्या अग्निशमन विभागाचे प्रमुख राहिलेले आणि सेवानिवृत्त अधिकारी अनिल महाजन यांच्याकडे कायदेशीर उत्पन्नापेक्षा 42% जादा अपसंपदा आढळून आल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या तपासात निष्पन्न झालंय. महाजन दाम्पत्यांविरोधामध्ये मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याबद्दल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी फिर्याद दिली असून त्या अनुषंगाने अनिल चुडामण महाजन आणि त्यांच्या पत्नी निशा या दोघांविरोधामध्ये अपसंपदा बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. सेवानिवृत्त अनिल महाजन हे नाशिक महानगरपालिकेमध्ये कार्यरत असताना 22 ऑक्टोबर 1986 ते 31 मे 2018 दरम्यान सेवा कालावधीमध्ये कायदेशीर उत्पन्नापेक्षा 1,31,00,869 रुपये जास्त आढळून आले. हे प्रमाण त्यांच्या उत्पन्नापेक्षा 42% जास्त आहे. तसेच त्यांच्या पत्नी निशा महाजन यांनी लाचेला प्रोत्साहन दिलं म्हणून महाजन दाम्पत्यांविरोधात मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमानुसार 1988च्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर मॅडम, अपर जिल्हा पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक अनिल बडगुजर हे तपास करत आहेत.
सर,
हां
ते काल प्रेस आली आपले, प्रेस नोट आली बघ, प्रेस नोट आलेली आपल्याकडे ग्रुपवरती अग्निशामक दल, त्या संदर्भात माहिती पाहिजे.
हां हां हां. ठीक आहे, ठीक आहे.
मॅडमकडून घेतो.
रीडर आमची रीडरच आहे ती.
काय नाव?
राजपूत सर.
राजपूत साहेब.
अनिल चुडामण महाजन हे नाशिक मनपामध्ये चीफ फायर ऑफिसर म्हणून रिटायर्ड झालेले आहेत. 1986 ते 2018 या कालावधीमध्ये ते अग्निशमन दलामध्ये कार्यरत होते. पूर्ण सेवा त्यांनी नाशिक महापालिकेतच दिलेली आहे. सदर ऑफिसर यांच्याविरुद्ध 2017मध्ये एक तक्रारी अर्ज प्राप्त झाला होता, ज्याच्यामध्ये असं लिहिलं गेलं होतं की ते त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करतात, त्रुटी वगैरे काढतात आणि लोकांना एका विशिष्ट कंपनीकडून इक्विपमेंट्स घेण्यास भाग पडतात आणि त्यांनी भ्रष्टाचाराच्याद्वारे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मालमत्ता कमवलेली आहे. त्या अनुषंगाने चौकशी केल्यानंतर 2018मध्ये त्यांची ओपन एन्क्वायरी सुरू झाली आणि मग जेव्हा संपादित मालमत्ता ही ज्ञात स्त्रोतापेक्षा जास्ती आहे हे लक्षात आलं, तेव्हा त्यांच्यावरती अपसंपदेचा काल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सुरुवातीला अनिल बागुल यांनी चौकशी केली, नंतर नितीन पाटील यांनी ही चौकशी केलेली आहे आणि PI Nitin Patil यांच्या फिर्यादीवरूनच काल मुंबई नाका पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि पुढचा तपास जो अपसंपदेच्या गुन्ह्याचा आहे तो आमचे DYSP Anil Badgujar हे करत आहेत. हो, त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांनाही याच्यामध्ये सह आरोपी करण्यात आलेला आहे. भ्रष्टाचार करण्यात प्रोत्साहन दिल्याबाबतचा त्यांच्यावरती आरोप आहे आणि त्यांच्याही नावावरती मालमत्ता निष्पन्न झालेली आहे. त्यांचं जे लीगल सोर्सेस होते त्याच्यापेक्षा साधारण 1 कोटी 40 लाख याची मालमत्ता म्हणजे 42% पर्यंतची अपसंपादित मालमत्ता निष्पन्न ओईमध्ये झालेली आहे आणि आता पुढच्या तपासामध्ये बघू. नियमानुसार त्यांचा हाऊस सर्च घेण्यात आला. त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये सोन्याचे दागिने वगैरे आणि मालमत्तांचे डॉक्युमेंट्स सापडलेले आहेत. आज चौकशीसाठी महाजन यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि पुढील तपासामध्ये अजून काही मालमत्ता त्यांनी संपादित केलेली आहे का आणि निष्पन्न होते का या अनुषंगाने तपास करण्यात येईल.
त्यांची ताब्यात घेण्यात आलं काय?
आता त्यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. गरजेनुसार आम्ही अटकेची कारवाई जशी कस्टोडियल इंट्रोगेशनची गरज भासली तर ती तजवीज ठेवलेली आहे. सध्या तरी आम्ही त्यांना फक्त नोटीस देऊन बोलवलेलं आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी स्पेशल रिपोर्टर पंकज अहिरे, नंदुरबार.